नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा तुमचा दिवस खूप छान, सुखाचा, आनंदी जाओ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. म्हणजे एकादशीचं व्रत हे सर्व व्रतांमध्ये सर्वश्रेष्ठ मानलं जातं. एकादशी या व्रताची जे देवता आहे ती भगवान श्री हरिविष्णू आहे. कधी कधी काय होतं ना की कॅलेंडरमध्ये दोन एकादशा सलग आलेल्या दिसतात आपल्याला. पहिलीचं नाव स्मार्त एकादशी असतं आणि दुसरीचं नाव असतं भागवत एकादशी. मग आपल्या सर्वांच्या मनात प्रश्न पडत असतो की आपण नेमकी कुठली एकादशी करायची आहे, स्मार्त की एक भागवत एकादशी? तर मंडळी, या संबंधित जे काही आपले प्रश्न आहेत त्या प्रश्नांची सर्व उत्तरे मी या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करत आहे. जसं की मी यापूर्वीच सांगितले आहे की एकादशीचं व्रत हे भगवान श्री विष्णूंना समर्पित आहे. मात्र जे स्मार्त लोक आहे, स्मार्त लोक म्हणजे काय की ज्या लोकांचा प्राचीन वेदांवर, पुराणांवर विश्वास आहे, श्रुती स्मृती यांना जे प्रमाण मानतात, जसे की ऋषी मुनी आचार्य, हे स्मार्त एकादशीचं व्रत करत असतात. ज्यांना वैदिक ज्ञान आहे, जे वैदिक धर्मावर विश्वास ठेवतात, त्यांच्यासाठीची एकादशी म्हणजे स्मार्त एकादशी. भागवत एकादशी ही असे लोक पाळतात किंवा धरतात ज्यांचा भगवान श्री हरिविष्णूंवर विश्वास आहे, श्रद्धा आहे, जे वैष्णव आहे, जे वारकरी आहेत किंवा जे गृहस्थ जीवनामध्ये कार्यरत आहे, अशी लोक ही भागवत एकादशी पकडतात. आपण जर गृहस्थ आश्रमात आहात तर अशा वेळी विशेष करून महाराष्ट्रामध्ये भागवत एकादशीचा उपवास करण्याची प्रथा आहे. मी तुम्हाला स्मार्त म्हणजे काय हे सांगितलं, तर ही जी स्मार्त एकादशी आणि भागवत एकादशी आहे ती नक्की कधी धरावी? तर सूर्य उगवण्याच्या 96 मिनिटाआधी जर दशमी स्थिती संपली, कारण एकादशीचा उपवास हा 3 दिवसाचा असतो. एकादशीच्या आदल्या दिवशी म्हणजे दशमी स्थितीला एक वेळ जेवण करण्याची प्रथा असते आणि एकादशीला संपूर्ण कडकडीत उपवास धरला जातो. आणि एकादशीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीला सूर्य उगवल्यानंतर अन्न सेवन केलं जातं. दशमी स्थिती ही एकादशी आणि द्वादशी यापैकी कोणत्याही स्थितीचा जर लोप होत असेल किंवा कुठल्याही तिथीमध्ये जर वृद्धी झाली तर अशा वेळी 2 एकादशी येत असतात. या ज्या 2 एकादशी आहेत त्या सूर्योदय होण्यापूर्वी, सूर्य उगवण्यापूर्वी 96 मिनिटाआधी जर दशमी स्थितीचा लोप झाला किंवा संपली तर पुढे येणारी तिथी ही एकादशी स्थिती म्हणून ओळखली जाते. आणि दशमी स्थिती ही 96 मिनिटाच्या दरम्यान आली तर ती तिथी दशमी म्हणून ओळखली जाते. मंडळी, या सर्व भानगडीत न पडता केवळ इतकं लक्षात ठेवा की स्मार्त एकादशी ही ऋषीमुनीसाठी, वैदिक धर्म आचरण करणाऱ्यांसाठी आहे, तर भागवत एकादशी ही सर्वसामान्य जीवन व्यतीत करणाऱ्यांसाठी आहे आणि वारकरी पंथीयांसाठी आहे, जे भगवान श्री हरिविष्णूंची पूजा करतात, ज्यांना मानतात त्यांच्यासाठी आहे. अशांना वैष्णव म्हणजे काय, ज्यांना काही समजत नाही अशा लोकांना सांगते की वैष्णव शाक्त हे असे काही पंथ आहे जे शिवशंकरांना मानतात, त्यांना शैव असे म्हणतात आणि भगवान श्री हरी विष्णूंची जे उपासना करतात त्यांना वैष्णव म्हणतात. तर जे आदिशक्ती देवींची म्हणजे माता दुर्गेची किंवा देवीच्या कोणत्याही रूपाची उपासना करतात त्यांना शाक्त असे म्हणतात. आपले जर अजूनही काही प्रश्न असतील तर कॉमेंटमध्ये नक्की विचारा. आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा. हा व्हिडिओ तुम्हाला फ्रेंड्स अँड फॅमिलीमध्ये शेअर करायचा आहे, जेणेकरून सर्वांपर्यंत ही माहिती पोहोचेल. सर्व अशाच नवनवीन माहिती घेऊन आलेल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.